प्रथमतः मी 22/11/2022 रोजी जे मी फिर्यादी म्हणून जे गुन्हा दाखल केलेला आहे त्यात 13 आरोपी होते. 13 आरोपीपैकी 12 आरोपींना जामीन मिळालेला आहे व विनोद पंजाबराव देशमुख ह्या माणसाला आज तागायत अटक झालेली नाही व त्याला रामानंदनगर पोलीस स्टेशन यांनी कलम 299 प्रमाणे फरार घोषित केलेला आहे. फरार घोषित केलेला असताना हा आरोपी अजीतदादा पवार यांच्या नावाचा गैरवापर करतो व प्रशासनावर दबाव आणतो. आता हा अजीतदादा पवार यांच्या नावाचा गैरवापर करतो की वापर करतो हे मला काही सांगता येणार नाही, पण डायरेक्ट तो सांगतो की मी अजितदादाचा कार्यकर्ता आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी SP सोबत बसतो, मी अजितदादासोबत माझे फोटो आहेत, अजितदादा मी जवळचा कार्यकर्ता आहे. हां, हे असं करून आज तागायत हायकोर्टाने सुद्धा याचा अटकपूर्व जामीन रद्द केलेला आहे, तरीसुद्धा 2.75 वर्षापासून ह्या आरोपीला अटक झालेली नाही. न्याय मागण्यासाठी मी आज सर्वांसमोर आलेलो आहे.
या संदर्भात तुम्ही कोणाकोणाकडे तक्रार केली होती?
या संदर्भात मी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याकडे केलेली आहे. माननीय गृहमंत्री भारताचे अमितजी शहा यांच्याकडे तक्रार केलेली आहे. त्यानंतर मी माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडे सर्वांकडे तक्रार केलेली आहे की मला न्याय द्यावा व मला कुठेतरी माझ्यावर होणारा अन्यायाला थांबवावं.
या संदर्भात पोलीस का अटक करत नाही असं वाटतं तुम्हाला? वरतून काही दबाव आहे का त्यांचा?
मी वेळोवेळी पोलीस अधीक्षक साहेबांना, वेळोवेळी रामानंद पोलीस निरीक्षक साहेब यांना अर्ज पण दिले, पोस्टाद्वारे लेखी पण माझं म्हणणं मांडलं. गेलं असताना मला एकच उत्तर मिळतं की तुम्ही वरती उपमुख्यमंत्री साहेबांशी बोलून घ्या, वरतून आम्हाला दबाव असल्या कारणाने आम्ही काही कारवाई करू शकत नाही.
कोणाचा दबाव आहे असं वाटतं?
अजीतदादा पवार यांचा आम्हाला फोन आलेला आहे असं मला दबक्या आवाजात सांगितलं जातं की विनोद देशमुख याच्यावर कोणतीही कारवाई करू नका, याला सॉफ्ट कॉर्नर द्या.
काय फोन आलाय?
व अजीतदादा पवार DDR जिल्हा उपनिबंधक साहेबांना फोन करतात असं त्यांचं म्हणणं आहे व त्यांच्या फोनवर माझ्यावर कारवाई होते की ज्या अर्जाला काही व्हॅल्यू नाही अशा अर्जाने माझ्यावर सावकारीची कारवाई होते व शेकडो अर्ज आज DDR साहेबांकडे पडलेले असताना सुद्धा मला एकट्याला कसं काय निवडलं जातं.
आता तुमची पुढची भूमिका काय?
आता माझी
ते म्हणून तुम्ही थेट इशारा पण दिलेला आहे.
पुढची भूमिका आहे की मला ह्या आठवड्यात न्याय नाही मिळाला तर मी अजीतदादा पवार यांच्या बंगल्यासमोर उपोषणास बसणार आहे.